नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विलास आज आलो आहे मल्हारगडावरती. मल्हारगड किंवा सोनेरीचा किल्ला. आपण या ठिकाणी आल्यानंतर म्हणजे की आपण बारो पाहिली, तळघर पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिलं, पण आपल्याला चोर दरवाजा म्हणजे काय नक्की माहिती आहे का? किल्ल्यावरती कुठेही गेला तुम्ही, म्हणजे राजगडला गेला तरी चोर दरवाजा आहे, तुम्ही जंजिरासारख्या किल्ल्यावरती जरी गेला तर तिथं तुम्हाला चोर दरवाजा आहे. तुम्ही ॲटलिस्ट ह्याच्या म्हणजे की तोरणावरती जरी गेला, रायगडवरती गेला तर अनेक चोर दरवाजे तुम्हाला पाहायला भेटतात. मग मल्हारगडावरती आला आणि चोर दरवाजा पाहायला नाही भेटणार असं होणार आहे का? मल्हारगडावरचा चोर दरवाजा मी दाखवतो. आपल्याला भगवा ध्वज लागतो, ह्या निशाणीपासूनच आपल्याला जायचं आहे. बऱ्याच लोकांना चोर दरवाजा म्हणजे काय हे एका जणाला विचारलं मी, दादा चोर दरवाजा तुला माहिती आहे का? म्हणलं हो माहिती आहे ना, ज्यावेळी चोर यायचे ना आणि चोरून तिथनं वस्तू न्यायच्या म्हणून त्यांच्यामुळं नाव पडले चोर दरवाजा. तर मित्रांनो असं नाही आहे. संकटाच्या काळामध्ये संकटाच्या काळामध्ये शत्रूला न दिसणारा किंवा त्यांना माहिती नसणारा गुपित दरवाजा म्हणून त्याला चोर दरवाजा असं बोललं जायचं. आपले जे असणारे मावळे असतील फक्त त्यांनाच माहिती असायचं ना की त्या शत्रूंना. मग त्यातून आपला बचाव करत किंवा राजे महाराजे लोक होते ना, अशा टायमाला तिथून निसटून जात. जरी एखाद्या मुघलांचा वेढा पडला तर हे चोर दरवाजा बघा तुम्ही बाहेरून जर पाहिलं ना तर हा तुम्हाला दिसणारच नाहीये. म्हणजे हा चोर दरवाजा तुम्हाला पाहायचं झालं तर बघा बरं दिसतोय का? हे सगळं तुम्हाला आहे ना चारी साईडनी गोल असा असणारं बुरुंज आहे आणि या बुरुंजामध्येच आहे ना एवढीशी छोटीशी देवळी आहे, म्हणून ह्याला चोर दरवाजा बोललं जातं. ना की चोरी करण्यासाठी चोर आले होते आणि म्हणून त्या दरवाजाला नाव चोर पडलं असं नाही आहे. बुरुजामधून न दिसणारा, आता इथं जर तुम्ही झाकून ठेवलं दगडी लावून तर काय समजणार तरी आहे का? म्हणून त्याला चोर दरवाजा बोललं जातं. हे पाहू शकता. आणि वरती आल्यानंतर हा संपूर्ण परिसर तुम्हाला असा पाहायला भेटतोय. हे समोर बुरुंज. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.